तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज चौफेर घडामोडी तो ऑल इंडिया पॅन्थरच्या वतीने अधिकाऱ्यांना विविध मागण्यांविषयीचे निवेदन ऑल इंडिया पॅन्स सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक मागण्या निवेदन तहसीलदार व आयुक्तांना देण्यात आले निपाणीतील नगरपालिकेसमोर अनेक वर्षापासून कार्यरत असणाऱ्या डॉक्टर बी आर आंबेडकर सार्वजनिक वाचनालयाची जागृती होण्याची गरज असून पावसाळा चालू झाल्याने पावसाचे पाणी पडून वाचनालयात असणाऱ्या पुस्तकांचे नुकसान होत आहे त्यामुळे वाचनालय हायटेक करून देण्याची मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने करण्यात आली आहे गेल्या अनेक वर्षापासून गरीब होतकरू मुलांचा सहायक झालेले हे वाचनालय आता डबघाईला येऊ लागले आहे गरिबांची मुलं येथील पुस्तक भांडाराचा आधार घेऊन मोठमोठ्या पदांवर गेली आहेत ही परंपरा कायम ठेवण्यासाठी आणखी पुस्तकांची आवश्यकता असून के पी एस स्पर्धा परीक्षा संदर्भातील पुस्तक उपलब्ध करून देण्यासंदर्भात ही आयुक्तांकडे मागणी करण्यात आली आहे त्याचप्रमाणे निपाणी शहर व परिसरातील विद्यार्थ्यांना जातीचे दाखले तसेच उत्पन्नाचे दाखले त्वरित मिळावेत यासाठी तहसीलदार एम एन बळीगार यांनाही ऑल इंडिया पॅन्थरच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे या संदर्भात ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे निपाणी तालुका शहर अध्यक्ष संदीप माने यांनी माध्यमांशी संवाद साधून निवेदनाविषयी माहिती दिली आज ऑल इंडिया पॅन्थर सेना राष्ट्रीय अध्यक्ष दीपकबाई केदार यांच्या मार्गदर्शनानुसार आज आम्ही निप्पाणी भागामध्ये तहसीलदार साहेबांना कमिशनर साहेबांना निवेदन दिलेलं आहे ते निवेदन अशा प्रकारचं आहे की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथालय जे आहे ते मोडके घाईत आहे तिथं पुस्तकं वगैरे जुनी पुस्तकं आहेत ती खराब होत आहेत आणि ते हायटेक व्हावं हे आमच्या शासनाकडनं मागणी केलेली आहे शासनाला आणि तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे ते निवेदन एस सी एस टी लोकांना विद्यार्थ्यांना त्याचे कास्ट इन्कम ही लवकरात लवकर मिळावी त्याचं कारण की कॉलेजमध्ये सुरुवातीला कास्ट इन्कमच मागतात इतर कामासाठी सुद्धा कास्ट इन्कमच मागतात त्यासाठी लवकरात लवकर मिळावी ही मागणी आम्ही दोन्ही कमिशनर साहेबांना व तहसीलदार साहेबांना ही मागणी ऑल इंडिया पॅन्टर शहर अधिक संदीप माने यांच्यातर्फे आम्ही सर्व भीम सैनिकातर्फे केलेले यावेळी पिंटू माने संतोष मिस्त्री अविनाश माने अरेश संधी बवन भोसले बापू माने लोकेश घस्ते ईश्वर शिंदे महेश कांबळे कानैया कांबळे इम्रान बडेकर गनू गोसावी प्रशांत जाधव विक्रम कांबळे राजू मुल्ला समरजित शिंदे वैभव कांबळे राहुल कांबळे रवी कांबळे सोन्या कांबळे सत्ताप्पा कांबळे सूरज कांबळे सर्जेराव कांबळे महेंद्र कांबळे धर्मराज कांबळे शिवम जाधव सचिन लोकरे व सर्व भीम सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते